मुंबई महाराष्ट्राचं हृदय आणि या शहरात सत्ता मिळवणं म्हणजे राज्यावरचं अर्ध नियंत्रण मिळवणं असं नेहमीच म्हटलं जातं. कारण मुंबई महानगरपालिका ही फक्त शहराची स्थानिक संस्था नाही, तर ती राज्याच्या सत्तेचा आर्थिक आणि राजकीय पाया आहे. पण आता या पालिकेवर कोणाचं राज्य असणार यावरून महाराष्ट्राचं पुढचं राजकारण ठरणार आहे. येणारी मुंबई महानगरपालिका निवडणूक म्हणजे जणू एक छोटं पण निर्णायक रणांगण. इथं आकडेवारी महत्वाची आहे आणि त्या आकडेवारीतूनच पुढचं राजकीय गणित आकार घेत आहे. कारण यावेळेस परिस्थिती साधी नाही. यावेळी मैदानात उतरले तर ठाकरे, शिंदे, फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या आकड्यांचा, प्रभावाचा आणि रणनीतीचा संघर्ष. आणि त्यामुळंच आज प्रश्न असा आहे की या संख्यांच्या लढाईत नेमकं कोणाचं गणित जुळणार आणि कोणाचं बिघडणार. किंबहुना ज्या राज ठाकरेंनी विधानसभेत भोपळाही फोडला नाही तेच राज ठाकरे आता मुंबईतल्या आकडेवारीमध्ये करिश्मा करणार असल्याचं बोललं जात आहे. शिवाय यंदा महापालिकेत शेवटच्या क्षणी राज उद्धव युतीला मोठी संधी मिळणार असं बोललं जात आहे. नेमकं हे गणित काय आहे सविस्तर मांडूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मुंबई महापालिका म्हणजे महाराष्ट्राचं पॉवर हाऊस. इथलं वार्षिक बजेट जवळपास बावन्न हजार कोटींचे, कारण आशिया खंडातील सर्वात मोठं बजेट असणारी आणि श्रीमंत अशी एकमेव महापालिका म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका. या शहरावर नियंत्रण म्हणजे केवळ रस्ते, पाणी, आरोग्य एवढंच नाही, तर सत्तेचं आणि प्रभावाचं सर्वात मोठं केंद्र आपल्या हाती येणं. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रातील सगळ्या पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महायुती, महाविकास आघाडी, मनसे सगळेच मुंबईवर डोळा ठेवून आहेत. दोन हजार बावीसच्या फुटीनंतर शिवसेना दोन भागात विभागली, उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गट. शिंदे आणि भाजप मिळून महायुती म्हणून सत्तेत आले, पण मुंबईत मात्र समीकरणं अजूनही गुंतागुंतीची आहेत. कारण मुंबईत आजही अनेक ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचं जुन्या शिवसैनिकांवर असलेलं वर्चस्व कायम आहे. पण गेल्या काही वर्षात या सत्ताकारणात एक नवं समीकरण दिसू लागलं आणि ते म्हणजे मनसेचं. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना सध्या जरी लहान पक्ष वाटत असली तरी मुंबईतल्या जवळपास सत्तर वॉर्डांमध्ये या पक्षाचा थेट प्रभाव आहे. आकडेवारी सांगते की या वॉर्डांमध्ये मनसेच्या उमेदवारांनी मिळवलेली मतं ही विजयी उमेदवारांच्या मताधिक्यापेक्षा जास्त होती. म्हणजे थेट सांगायचं तर ज्या वॉर्डांमध्ये महायुती किंवा महाविकास आघाडीनं थोड्याशा मतांनी विजय मिळवला तिथं मनसेनं घेतलेली मतं निकाल उलटवू शकणारी ठरली असती. हीच ती बाब जी आता मुंबईच्या राजकीय गणितात महत्त्वाची भूमिका बजावते आहे.
वरळी, दादर, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, दिंडोशी आणि मालाड हे भाग मनसेसाठी मजबूत गड मानले जातात. या ठिकाणी मराठी मतदारसंख्या जास्त असून मनसेनं या मतांवर पकड राखली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं मुंबईतील पंचवीस जागांवर लढा दिला आणि जवळपास चार टक्क्यांपर्यंत मतं मिळवली. मराठी मतदार असलेल्या भागांमध्ये त्यांचा प्रभाव स्पष्टपणे दिसून आला. याच पार्श्वभूमीवर एक गोष्ट लक्षात आली की दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी तब्बल नव्वद वॉर्डांमध्ये मनसेकडे अशी मतं आहेत की ती किंगमेकरची भूमिका निभावू शकतात. म्हणजे ते नुसते उमेदवार नाहीत, तर निकाल उलटवू शकणारे आकडे आहेत. आता हीच आकडेवारी उद्धव ठाकरेंच्या आणि महायुतीच्या दोघांच्याही विचारात आहे. म्हणजे बघा, विधानसभेत मनसेला जरी शून्य फोडता आलेला नाही तरी सुद्धा त्यांना पडलेलं मतदान हे निर्णायक आहे. सध्याला भाजप आणि शिंदे गटाची सत्ता असली तरी स्थानिक पातळीवर त्यांच्यात जागा वाटपाचं आणि नेतृत्वाचा तणाव कायम आहे. काही ठिकाणी भाजप स्थानिक स्तरावर देखील मजबूत, तर काही भागात शिंदे गटाचं नेटवर्क. पण जर हे दोघे परस्परांशी टक्कर घेत असतील तर विरोधकांना तिथून थेट फायदा होऊ शकतो. विशेषतः मराठी मतदारांचा प्रश्न उचलून मनसे आणि उद्धव ठाकरे गट जर मतदारांच्या भावना पेटवण्यात यशस्वी झाले तर महायुतीचं गणित बिघडणं साहजिक आहे. मनसेचा प्रभाव किती निर्णायक ठरू शकतो हे आकडे सांगतात. दिंडोशी मतदारसंघात मनसेनं सात पैकी सहा वॉर्डात विजयी उमेदवारांपेक्षा जास्त मतं घेतली. वांद्रे पूर्वच्या वॉर्ड ब्याण्णव मध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये फक्त सहाशे तेवीस मतांचा फरक होता, पण मनसेला मिळाली तब्बल एक हजार चार मतं. जोगेश्वरी पूर्वच्या वॉर्ड सत्तावन्न मध्ये महायुतीला चारशे ब्याऐंशी मतांची आघाडी होती आणि मनसेकडे नऊशे अठरा मतं होती. विक्रोळीच्या वॉर्ड एकशे एकवीस मध्ये फरक आठशे त्रेचाळीस मतांचा, पण मनसेला एक हजार शहाण्णव मतं मिळाली. म्हणजे हे आकडे स्पष्ट सांगतात की मनसेचं मतांचं टक्केवारीचं वजन जर कोणत्याही बाजूला झुकलं तर निकाल पूर्ण बदलू शकतो. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मराठी अस्मिता. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा, मराठी भाषेच्या वापरावरची चर्चा आणि मुंबईतल्या मराठी ओळखीचं पुनरुज्जीवन हे विषय पुन्हा पुढे आलेत. या भावनिक मुद्द्यांवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे दोघेही ठाम आहेत. त्यामुळे या दोन पक्षांची एकत्रित ताकद जर एखाद्या दिशेनं गेली तर ती भावनिक लाट निर्माण करू शकते. भाजप आणि शिंदे गटासाठी ही परिस्थिती ताणतणावाची आहे, कारण त्यांच्याकडे संघटन शक्ती आहे, पण मुंबईसारख्या शहरात स्थानिक भावनांना मतांमध्ये रूपांतर करायचं तंत्र उद्धव ठाकरेंच्या सेनेला चांगलं जमतं. त्यावर मनसेचा मराठी मुद्दा जोडला गेला तर ते संयोजन राजकीय स्फोटक ठरू शकतं. त्यामुळे महायुती सध्या दोन्ही दिशांनी खेळती आहे. एका बाजूला स्थानिक वॉर्ड पातळीवर आपलं संघटन मजबूत करताना आणि दुसऱ्या बाजूला राज ठाकरे नाराज होऊ नयेत यासाठी प्रयत्न करताना.
हे सगळं एकत्र बघितलं तर आकडेवारी सांगते की मुंबई महापालिकेतील निकाल सिद्धीवर नव्हे तर समीकरणांवर ठरणार आहे. दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी नव्वद वॉर्ड निर्णायक, त्यापैकी अर्ध्या वॉर्डांमध्ये मनसेचा प्रभाव आणि उरलेल्या वॉर्डांमध्ये शिवसेनेचं वर्चस्व. त्यामुळं ही निवडणूक फक्त प्रचार, सभा किंवा नेत्यांच्या घोषणांची नाही, ती थेट गणितांची, आकड्यांची आणि रणनीतीची आहे. मुंबईतले मतदान पॅटर्न पाहिले तर मध्यमवर्गीय मराठी मतदार निर्णायक ठरतात. हे मतदार राजकारणात भावनिक असले तरी अत्यंत बुद्धिमान असतात. त्यांना स्थानिक कामं, प्रशासन आणि मराठी ओळख या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या वाटतात. त्यामुळे यावेळेस मतदान कोणत्या दिशेनं झुकतंय हे अंदाज लावणं अवघड आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक म्हणजे एका शहराचं प्रशासन ठरवणारी नाही, तर महाराष्ट्राचं राजकीय भविष्य ठरवणारी लढत आहे. आकडे सांगतात की मनसेचा प्रभाव, शिवसेनेचं संघटन, महायुतीचं सत्तेचं बळ या तिन्ही शक्तींच्या संतुलनावर निकाल अवलंबून आहे. आता बघायचं आहे की या आकड्यांच्या खेळात कोण जिंकतो, कोण हुकतो आणि कोण किंगमेकर ठरतो. पण एक गोष्ट नक्की आहे, यावेळेस मुंबईच्या वॉर्डात फक्त उमेदवारांची नव्हे तर समीकरणांची लढाई होणार आहे. आणि हाच प्रश्न महाराष्ट्राला भेडसावतोय. या आकड्यांच्या राजकारणातून पुढचा सत्ताधीश कोण होणार हे पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईलच. पण सध्या एवढंच म्हणता येईल की मुंबई पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्रबिंदू बनली आहे. तुम्हाला काय वाटतं, हीच आकडेवारी स्थानिक पातळीवर UddhavThackeray आणि राज ठाकरेंसाठी करिश्मा करणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.